भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका अध्यक्षपदी महिलेची नेमणूक केल्याबद्दल भाजप नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, प्रदेश महामंत्री राजेशजी पांडे, जिल्हाध्यक्ष शरददादा बुट्टे पाटील व पक्ष नेतृत्वाचे मानले आभार. तसेच येणाऱ्या काळामध्ये आंबेगावमध्ये मंडळामध्ये संघटनात्मक येणारे कार्यक्रम, केंद्र व राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने काम करू असा विश्वास दिला. स्नेहलताई चासकर यांची तालुका अध्यक्षपदी नेमणूक झाल्याबद्दल अभिनंदन केले व सर्वच महिला पदाधिकाऱ्यांच्या कामाचे केले कौतुक.
आज भारतीय जनता पार्टीने आंबेगाव मध्य मंडळ अध्यक्षपदी माझी नेमणूक केल्याबद्दल प्रथम भारतीय जनता पार्टीचे मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, पुणे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील आणि प्रदेश सरचिटणीस राजेश मांडे यांनी माझ्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे या पदासाठी. त्यामुळे ती जबाबदारी मी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आमचे जनसेवक संजयभाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे सर्व गावातील, तालुक्यातील जी काही लोकांच्या समस्या आहेत त्या आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू आणि मंचरमध्ये आपलं जनसेवक भारतीय जनता पार्टीचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये सर्व लोकांच्या समस्या सोडवल्या जातील आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही योजना आहेत त्याही योजना या ऑफिसमध्ये राबवल्या जातील. यापुढे सर्व लोकांची कामे या ऑफिसमध्ये केली जातील.
महिलांसाठी काय करणार? महिलांसाठी काय करणार?
यापुढे ज्या महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांच्यासाठी पुढे लघु उद्योग महिलांसाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करू, त्यांना नवीन नवीन योजना देऊ आणि त्यांची मदत नक्की करू.
प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. आंबेगाव मध्य मंडल अध्यक्ष म्हणून स्नेहलताई चासकर यांची निवड झालेली आहे. त्यांच्याकडून आपण आंबेगाव तालुक्यातील हे जे मध्य मंडल आहे ते ह्या सर्व पूर्ण मंडळाचे जबाबदारी पार पाडत असताना आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्यासोबतच आहोत आणि इथून पुढे जी काही कामे होतील तिथं आम्हाला 100% माहिती आहे की ते पूर्णच होणार आहेत, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही आहे. आणि त्यांना पुढच्या वाटचालीस आमच्याकडून पूर्णतः शुभेच्छा आहेत. आणि त्यांचा एक आम्ही इथं एक जाहीर सत्कार घेत आहोत की आमच्या आंबेगाव तालुक्याचे मध्य मंडल त्या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे, ती सार्थ व्हावी हेच यासाठीच आम्ही त्यांना सगळं पूर्व सर्वजण इथे शुभेच्छा देत आहोत.
श्रीराम.
आज या ठिकाणी आंबेगाव मध्य मंडलचे अध्यक्षपदी, भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी सौ स्नेहलताई चासकर यांची नुकतीच नियुक्ती झाली. आज आम्हाला याचा अभिमान व आनंदाची गोष्ट आहे. आज मध्यमंडल या ठिकाणी हा खूप मोठा आहे आणि या मंडळामध्ये जबाबदारी म्हणून त्यांच्या खांद्यावर आहे आणि त्याचबरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते स्नेहलताई चासकर आणि भाऊंच्या माध्यमातून मोठं काम या ठिकाणी होणार आहे आणि इथूनही मागे भाऊंच्या ताकदीने आणि भाऊंच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. तसेच वेळोवेळी आपले नवनिर्वाचित मंडलाध्यक्ष स्नेहलताई चासकर यांच्याबरोबरीने काम करून या भागातील भारतीय जनता पार्टीच्या वाढवण्याचं काम आम्ही सर्वजण या ठिकाणी करणार आहोत. चांडोली, कळंब, रांजणी, म्हाळुंगे पडवळ, चास या ठिकाणी सर्वात मोठी ताकद निर्माण करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. तरी मी पुढच्या स्नेहलताईंना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आंबेगाव मध्य मंडलच्या अध्यक्ष स्नेहलताई चासकर यांची निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे सहर्ष स्वागत. खरं तर आंबेगाव मध्य मंडल या ठिकाणी ह्या पूर्व आणि पश्चिम मंडलपेक्षा खूप मोठं मंडल आहे आणि त्या मोठ्या मंडलाची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. आदरणीय संजय शेठ थोरात यांच्या नेतृत्वाखाली स्नेहलताईन आम्ही सर्व कार्यकर्ते अतिशय भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आम्ही खूप काम करू आणि स्नेहलताईला त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून ह्या आंबेगाव मध्य मंडलची खूप खूप कामे व्हावी आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.